नमस्कार गुरुजी. श्री रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ. मी शलाका तुषार मेहेर. मी सध्या राहत आहे पालघरला, की जे विरारच्या पुढे 2-3 स्टेशन पुढे आहे. ह्याच्यासाठी सांगते की पालघड आणि पालघरमध्ये बऱ्याच वेळेला गल्लत होते म्हणून. सातपटी हे खरं आमचं गाव. माझं शिक्षण BComपर्यंत झालेलं आहे. मी 1.5 ते 2 वर्षापूर्वी नोकरी करत होते, पण आमची कंपनी बंद झाल्यामुळे सध्या आता मी घरीच आहे. मी ह्या मोफत वास्तुशास्त्राचे जे वर्ग केले पाच वर्ग, ते मला फेसबुकच्या मार्फत मी त्याला जॉईन झाले. मी फेसबुकवरती ह्या वास्तुशास्त्राचे काही असे व्हिडिओजच नेहमी बघायचे फेसबुकवर, यूट्यूबवर. आणि म्हणजे मला कुतूहल होतंच त्याच्याबद्दल. नेहमी असं वाटायचं की काय आहे हे, आणि आपलं पण त्याच्याने म्हणजे आपलं आहे का त्याच्याप्रमाणे घर किंवा इतरांचं आहे का, असेच जरा कुतूहल मला होतंच. आणि हे खरंच शिकावं आणि म्हणजे हे कुठे जावं, प्रत्येक जे होते फेसबुकवरचे सांगणारे ते असे परप्रांतीय म्हणजे होते की जे कुठे लांब आहे, की आपल्याला पण असं कोणीतरी भेटेल का. आणि खरंच तुमच्या रूपात मला ते भेटले की खरंच मला ते माझं भाग्य वाटतं. आणि मी लगेचच ते 5 दिवसांचे वर्ग व्यवस्थित पूर्ण केले. आणि नंतर मला तर आणखीन पुढं आणखीन चांगलंच वाटत गेलं. आणि मग मी ठरवलंच की मला हा कोर्स पूर्ण करायचा आहे, कारण मला माझ्या स्वतःसाठी, घरातल्या माणसांसाठी, आजूबाजूच्या लोकांसाठी, ज्यांना ज्यांना ज्यांचं ज्यांचं मला चांगलं करावंसं मला सगळ्यांचंच चांगलं करायची इच्छा आहे, पण ज्यांना असं वाटतंय की आपल्याला खरंच काहीतरी करावं, त्यांच्यासाठी मी हे खरंच करावं असं माझी इच्छा आहे. मी स्वतःच्या नेहमी असे व्हिडिओज बघताना असं म्हणजे कम्पेअर करून बघायचेच की कोणाचं घर कसं आहे किंवा आपलं कसं आहे, असं केलं तर असं होईल का किंवा काय. आणि पण ते असं म्हणतात ना की चांगलं होण्याच्यापेक्षा वाईट काहीतरी होऊ नये म्हणून असं कोणीतरी त्यातल्या बारीक सारीक गोष्टी आपल्याला कळाव्यात हे नेहमी वाटायचं. आणि त्याच्यासाठी मला खरंच हा वर्ग करायला मिळतो, हे माझं खरं भाग्य आहे. मला ह्याच्यातनं छान काहीतरी खरंच शिकायला मिळावं ही माझी खरंच खूप छान इच्छा आहे की जे मला खरंच मिळेल असं मला वाटतं. श्रीराम कृष्ण हरी. नमस्कार गुरुजी.